नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% म्हणजेच 53%वरून 55% एकूण महागाई भत्ता वाढ लागू करण्यासंदर्भात दिनांक 15 मे 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15 मे 2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतनधारक मंत्रालय, निवृत्तीवेतन व निवृत्तीवेतनधारकाचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक 11 एप्रिल 2025 रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिकाऱ्यासंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आलेली 2% महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांनाही लागू राहतील असे नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर यानुसार आता महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना तसेच कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 55% दराने महागाई भत्ता वाढ अनुज्ञेय राहील अशी बाब नमूद करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.